भिवंडीत पिसाळलेल्या कुत्र्याचा हैदोस, तीन दिवसात एकशे वीस नागरिकांना शा श्वानदंश. भिवंडी नगरपालिका हद्दीतील भटक्या कुत्र्यांची नसबंदी करणारे श्वान निर्बीजीकरण केंद्र मागील कित्येक वर्षांपासून बंद असल्यामुळे भिवंडी शहरात भटक्या कुत्र्यांची आणि त्यामुळे पिसाळलेल्या कुत्र्यांची संख्या वाढीस लागली आहे. भटक्या कुत्र्यांचा त्रास बहुतांश वेळा रात्रीच्या वेळी नागरिकांना, दुचाकी चालकांना होत असताना या भटक्या कुत्र्यांपैकी काही पिसाळलेल्या अनेकांना दंश करण्याच्या घटना भिवंडी शहरात वाढीस लागल्यात. सात आठ जुलै या दोन दिवसात तब्बल एकशे पस्तीस जणांना श्वानदंश झाल्याची घटना समोर आली आहे. संपूर्ण जून महिन्यामधील तीस दिवसात आठशे शहाऐंशी जणांना श्वानदंश झाल्याची माहिती स्वर्गीय इंदिरा गांधी स्मृती उपजिल्हा रुग्णालयाच्या अधीक्षक डॉक्टर माधवी पंधारे यांनी दिली आहे. सात जुलै रोजी कामतघर परिसरातील साठ श्वानदंश झाले होते, तर शांतीनगर भागात आठ जुलै रोजी पंचेचाळीस जणांना श्वानदंश झाले. या व्यतिरिक्त इतर भागात सुद्धा श्वानदंशाच्या घटना घडल्या असून या दोन दिवसात एकूण एकशे पस्तीस रुग्णांना रेबीज प्रतिबंधक पहिला डोस देण्यात आलाय. रुग्णालयात रेबीज डोसचा साठा उपलब्ध आहे, अशी माहिती अधीक्षका डॉक्टर माधवी पंधारे यांनी दिली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
आपल्याकडे काल आठ जुलै रोजी शांतीनगर एरियातले, एकाच एरियातले पंचेचाळीस रुग्ण आले होते, जे पहिलाच डोस घेतलेले डॉग बाईटचे पेशंट झाले होते. आणि टोटल असे आपल्याकडे काल ऐंशी पेशंट झाले होते वेगवेगळ्या भिवंडीतल्या एरियातले, ज्यांनी पहिलाच डोस घेतलेला आहे. आणि असे जुने सेकंड आणि थर्ड डोस असणारे जवळजवळ एकशे पस्तीस जणांना काल आम्ही A R V anti rabies vaccines आणि इम्युनोग्लोबुलिन दिलेलं आहे. तसेच परवा सात जुलै रोजी कामतघर एक म्हणून एरिया आहे भिवंडीमध्ये, त्या एरियातले साठ जणं, एकाच एरियातले साठ जणं आले होते आमच्याकडे आणि इतर एरियातले तेवीस असे मिळून आमच्याकडे नवीन जे कुत्रा डॉग बाईटचे पेशंट्स होते ते त्र्याऐंशी पेशंट्स होते टोटल. आणि दिवसभरामध्ये आम्ही जुने म्हणजे सेकंड आणि थर्ड डोस असं सगळे मिळून दिवसभरामध्ये एकशे चौदा जणांना A R V anti rabies vaccine दिलेलं आहे. तसेच आमच्याकडे आहे की आकडा आहे की जून दोन हजार चोवीस या संपूर्ण महिन्यामध्ये नवीन डॉग बाईट असलेले, ज्यांना कुत्रा चावला आहे आणि पहिलाच डोस घेणारे येणारे असे आठशे शहाऐंशी जणं, एट एटी सिक्स असे रुग्ण आहेत. आणि टोटल आम्ही तेराशे शहाण्णव लोकांना म्हणजे जुने आणि सेकंड आणि थर्ड डोस असे असणारे टोटल तेराशे शहाण्णव लोकांना आम्हा आम्ही injection A R V I G M हॉस्पिटलतर्फे दिलेले आहे.
आपल्याकडे या रुग्णांसाठी जे डॉग बाईटचे पेशंट्स येतात त्यांच्यासाठी अँटीरेबीजची जी औषधं पूर्ण उपलब्ध आहेत?
हो, I G M hospital Bhiwandi येथे anti rabies vaccine, injection immunoglobulin, injection tetanus आणि त्यांच्यासाठी आवश्यक असणारे अँटीबायोटिक आणि इतर मेडिसिन्स, औषधं ही उप मुप मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत.
ही अतिशय गंभीर बाब आहे प्रशासनाच्या दृष्टीने आणि ह्या कुत्र्यांचं निर्बीजीकरण करणं अतिशय आवश्यक आहे. दोन प्रकारचे ह्याच्यात विषय आहेत, एक भटक्या कुत्र्यांचं निर्बीजीकरण करणं आणि दुसरं पिसाळलेल्या कुत्र्यांना कंट्रोल करणं. या दोन्ही गोष्टी ह्या अतिशय तांत्रिक बाबी आहेत. पेटा कायद्याच्या अंडर आपल्याला संपूर्ण त्याच्या अधीन राहून या सगळी कामं करावी लागतात. दोन हजार तेवीसपासून आपण या निविदेला दोन वेळा निविदा काढली होती, दोन्ही वेळा निविदेला प्रतिसाद आलेला नव्हता. ज्यावेळी निविदे प्र-, प्रतिसाद आला त्यावेळी आचारसंहिता सुरू झाल्यामुळे आपण कलेक्टरच्या मार्फत परमिशनसाठी अर्ज केलेला आहे आणि आता आपली आचारसंहिता संपल्यामुळे आजच आपण त्या निविदेसाठी ताबडतोब टेंडर फ्लोट करायला, अ, मंजुरी दिलेली आहे. अ, याचबरोबर एम ओ एचकडून आम्हाला जी माहिती मिळाली त्यानुसार आपली जी रेबीज अँटी रेबीजची जी लस आहे त्याचा साठा मात्र पुरेशा प्रमाणात भिवंडी महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडे उपलब्ध आहे. कुत्रा पिसाळलेला कुत्रा जो असतो त्याला कॅरी करणं, त्याला कॅच करणं, त्याची ट्रीटमेंट करणं आणि त्याला व-, वाहून वा-, वाहतूक करून त्याची त्या विशिष्ट ठिकाणी त्याला शेल्टरमध्ये ठेवणं ही अतिशय गंभीर तांत्रिक बाब आहे. ह्याच्यामध्ये एक्सपर्टच माणूस लागतो, हे सर्वसामान्य कुठलंही काम नाही आहे. त्याच्यामुळे त्या सर्व केंद्र शासनाचे निर्देश, सुप्रीम कोर्टाचे निर्देश आणि पेटा कायद्याची अंमलबजावणी ह्या सगळ्याचा विचार करून ह्या बाबींची पूर्तता करणारा जो तांत्रिक, अ, हुशार असेल तोच ठेकेदार ह्याला पात्र असू शकतो. असा ठेकेदार सुदैवाने आता मिळायची शक्यता निर्माण झालेली आहे.